शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोग आणि त्या आरक्षणाच्या मंडल आयोगाची जी त्यांची रथयात्रा निघते, त्या रथयात्रेवरती त्यांनी असा लोगो लावलाय की मंडल आरक्षणाचे जनक शरद पवार. ही शुद्ध भामटेगिरी आहे. महाराष्ट्रातल्या ओबीसींना येड्यात काढण्याचा, मूर्खात काढण्याचा प्रयत्न शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा आहे. देशभरामध्ये मंडल आयोग लागू होत असताना योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर शरदचंद्रजी पवार होता. हा योगायोग सोडला तर शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोगाचा कुठलाही काहीही संबंध नाही, हे मी जबाबदारीनं महाराष्ट्रातल्या ओबीसींना सांगू इच्छितो. आणि मग जरांगे पाटील मुंबईला जाणं, तुम्हाला खरं सांगायचं, जे बीड शहर ज्या जरांगे पाटलांनी जाळलं, ज्या बीड शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच गोष्टी महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांना करायच्या आहेत. कारण त्यांनी जी तारीख निवडली ती तारीख एकतर गणेशोत्सव मोठ्या धाम धूमधडाक्यात मुंबईमध्ये साजरा केला जातो आणि ऐन त्या गणेशोत्सवामध्ये जायचं आणि तिथं दंगल घडवून आणायची, हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटलांनी आखलेला आहे. मला वाटतंय जरांगे पाटील त्यांची ते बीडमधली सर्व जाळपोळ, ते आरोपी कोण आहेत, कुठे आहेत ते आरोपी, त्या आरोपींना शिक्षा झाली का, का ते मोकाट फिरतायत? माझी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांना माझी हात जोडून विनंती आहे, या जरांगे पाटलांना परत त्या अंतरवलीमध्ये परत काय उपोषण करायचं, काय आंदोलन करायचं ते करू द्या, पण महाराष्ट्रामधलं जे काही सणासुदीचं वातावरण आहे या वातावरणामध्ये जाळपोळ करण्याचा डाव हा जरांगे पाटलांना मुंबईला जाऊन करायचा आहे. काही पडलेलं नाही यांना देणं घेणं. शरद पवारांना पडलंय की येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षापासून दूर गेलेला ओबीसी आपल्याकडे कसा येईल, आणि जरांगे पाटलांना पडलंय की बीड शहरामध्ये ज्या पद्धतीनं मी दहशत निर्माण केली त्याच पद्धतीनं मला मुंबईमध्ये जाऊन दहशत निर्माण करायची आहे. गावोगावच्या सगळ्या लोकांना ते आव्हान करतायत का ओबीसीनी कधी या महाराष्ट्राच्या विरोधामध्ये एखादं आंदोलन केलं, एखादी जाळपोळ केली, एखादी बंड केलं ओबीसीच्या कुठल्या नेत्यानं? हे ह्या महाराष्ट्रामधले कर्ते धरते हेच आहेत आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडवणे हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटील आणि शरदचंद्रजी पवारांचा आहे. याच शरदचंद्रजी पवारांनी या जरांगेला, जरांगे नावाच्या बबड्याला, मी दोन दिवसापासून म्हणतोय की जरांगे नावाच्या बबड्याला एवढं मोठं करण्याचं काम कुणी केलं पवार साहेब? गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये जरांगे नावाचं हे जे काही वातावरण केलं ते त्याला जबाबदार हे पाप शरदचंद्रजी पवारांचं आहे. त्यामुळे तुम्ही आता मंडल यात्रा काढून कुठली उपरती आणि कुठलं हे पाप क्षालन करायला तुम्ही चाललेले आहात, त्यामुळे हा लबाडपणा आहे शरदचंद्रजी पवारांचा. आठवड्याभरापासून मी सातारा, सांगली या शहरा या जिल्ह्यामध्ये फिरलोय. काल मी बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार तालुक्यात फिरलोय. आज मी गेवराई तालुक्यामध्ये जातोय, उद्या मी परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड वगैरे परिसरात जातोय, परवा नांदेडला जातोय, लातूरला जातोय आणि मी ओबीसी बांधवांच्या मी काय प्रतिक्रिया आहेत, काय म्हणणं आहे हे जाणून घेतोय. पण येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये हे बघा, जरांगे मुंबईला चाललाय म्हणून काउंटर आंदोलन आम्ही देणार नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या आमच्या ओबीसी बांधवांना एकत्र करण्याचा प्रयत्न निश्चित करू. जर जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून जर इथल्या शासनाने काही वेडावाकडा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रत्युत्तर इथला ओबीसी देईल. मग ते सरकार कोणाचं आहे, कुठल्या पक्षाचं आहे याच्याशी आमचं काहीही देणं घेणं राहणार नाही. येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये गावगाड्यातला ओबीसी या सरकारला किंवा विरोधकांना जशाच तसं उत्तर दिल्या वाचून राहणार नाही.
प्रत्युत्तर जशास तसं उत्तर म्हणजे नेमकं काय करणार?
हे बघा, ओबीसी हा कधीही कुणाला चेतावणी देत नाही किंवा महाराष्ट्रातलं कधीही वातावरण बिघडवत नाही. महाराष्ट्राचं वातावरण बिघडवलं कुणी, बेकायदा मागण्या केल्या कुणी, घेईन तर ओबीसी मधूनच घेईन, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी, ओबीसींची घरदारं जाळली कुणी, ओबीसींच्या लोकांवर हल्ले केले कुणी, मग आता एकोणतीसला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना? गुप्तचर विभागाला, मुंबईच्या महाराष्ट्राच्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच, या जरांगेला अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, मुंबईकडे एकोणतीसच्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे.
घेताय कुठं?
भ्यायचा कारणच नाही, ही लोकशाही आहे, ही काट्या कुऱ्हाडींची कायदा हातात घेणाऱ्यांची लोकशाही नाही. जरांगे पाटील वारंवार मुख्यमंत्र्यांना आईमाईवरून शिव्या देतात, उपमुख्यमंत्र्यांना, वेगवेगळ्या नेत्यांना आईमाईवरून शिव्या देतात, बघून घेण्याची भाषा बोलतात. आमचं आमच्या मागण्या मान्य करा नाही तर आम्ही तुम्हाला, ही जी काही चेतावणीची भाषा जरांगे पाटील करतायत ना, मुळात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना तुरुंगात डांबलं पाहिजे.